प्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपी मोहम्मद शहजादला वांद्रे इथल्या सुट्टीकालीन न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई पोलिसांनी काल रात्री उशिरा मोहम्मद शहजादला ठाणे इथून अटक केलं होतं आणि आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी चौदा दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती. दरम्यान आरोपी हा बांगलादेशी नागरिक असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी आज पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. त्यामुळे या प्रकरणात पारपत्र कायद्याची संबंधित कलमं देखील जोडण्यात आली आहेत असं गेडाम यांनी सांगितलं. हा आरोपी दरोडा टाकण्याच्या उद्देशानं सैफ अली खानच्या घरात घुसला होता असं त्यांनी सांगितलं.
आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय तीस वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. हा हा व्यक्ती अटक याला ज्यावेळेस आम्ही केली, त्याच्या त्याच्याकडे जी विचारपूस केली त्या अनुषंगाने त्याची जी उत्तरं आणि त्याच्याकडे जे काही साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्याच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं वाटतोय की हा एक बांगलादेशी नागरिक आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
अवैधरित्या भारतात प्रवेश केल्यानंतर आरोपी विजय दास या नावानं वावरत होता अशी माहिती पोलिसांनी दिली. पाच ते सहा महिन्यांपूर्वी मुंबईत आला होता. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर हा आरोपी ठाण्यात कासारवडवली इथं लपून बसला होता असं त्यांनी सांगितलं. मुंबई ठाण्यातल्या बांधकाम ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांच्या सर्व कागदपत्रांची छाननी करावी अशी मागणी भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी एका पत्राद्वारे ठाणे पोलीस आयुक्तांना केली आहे. ठाण्याजवळच्या कावेसर गावाजवळच्या लेबर कॅम्पला आज किरीट सोमय्या यांनी भेट दिली. इथल्या काही जणांकडे आधार कार्डशिवाय दुसरा कोणताही पुरावा नसून ही आधार कार्डही बनावट असल्याचा संशय सोमय्या यांनी व्यक्त केला. स्थानिक पोलीस ठाणं किंवा बांधकाम विभाग आणि महापालिकेकडे या कामगारांची यादी बांधकाम ठेकेदारांना द्यावी, याकडे पोलिसांनी लक्ष द्यावं असंही सोमय्या यांनी म्हटलंय. सिने अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपीला ठाण्यातून अटक केल्याच्या पार्श्वभूमीवर सोमय्या यांनी हे पत्र दिलं आहे.